नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 20 फेब्रुवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत जया एकादशी. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशी असं म्हटलं जातं. या एकादशीचं महत्त्व हे पुराणामध्ये अतिशय मोठे सांगितले आहेत. धार्मिक ग्रंथांमध्ये सुद्धा म्हटले आहे की मृत्यूनंतर व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार भूत आणि पिशाच नावाच्या विविध अदृश्य जगात जावे लागते आणि जया एकादशीला या आश्रित जगांपासून मुक्ती मिळते असं म्हटलं जातं. म्हणून या एकादशीचं व्रत जे आहे तर ते आपण पूर्ण विधिपूर्वक पाळल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो. त्याचबरोबर आपण काही कळत नकळत काही वाईट कर्म पाप केली असेल तर त्यातून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. म्हणून या एकादशीच्या दिवशी जर तुम्हाला व्रत करणं शक्य झालं तर आवर्जून व्रत करा. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आपण जर या जया एकादशीच्या दिवशी काही उपाय जर केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळसुद्धा प्राप्त होत असतं. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला अशा ठिकाणी एक सुपारी अर्पण करायची आहे. यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, वारंवार आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी या येत असेल, घरामध्ये कधी कधी भरपूर पैसा येतो परंतु तो टिकत नाही, म्हणजे लक्ष्मी स्थिर राहत नाही. कधी कधी बघा आपण भरपूर कष्ट मेहनत करतो परंतु आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. म्हणजे आपला एखादा व्यवसाय असेल तर त्यातून आपल्याला चांगलं उत्पन्न जे आहे ना ते मिळत नाही. किंवा बघा आपल्या हातातून जास्त पैसा खर्च होणं, आपली इच्छा नसतानाही ज्या ठिकाणी आपल्याला 500 रुपये खर्च करायचे आहे तिथे आपल्याकडनं 1000 रुपये खर्च होऊन जातात. त्याचबरोबर आपल्या घरात आज 50,000 रुपये आले तर उद्या सकाळी अशी काहीतरी अडचण येते की ते 50,000 रुपये आलेले पायाने पुन्हा बाहेर निघून जातात. तर अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये वारंवार पैशांच्या अडचणी या येत असेल तर हा एक उपाय तुम्ही या एकादशीला नक्की करून पहा.
तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुपारीचा वापर हा केला जातो. सुपारी संबंधित आपण काही उपाय जर केले तर धनात वाढसुद्धा होते आणि त्यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसुद्धा वाढत असते. घरातल्या व्यक्तींची सुद्धा प्रगती होत असते, आपल्या घराची प्रगती होत असते. आपल्या घरात राहणारे व्यक्ती म्हणजे आपल्या मुलांची, पतीची सुद्धा प्रगती होत असते. असे उपाय जर आपण केले तर व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा आपल्याला त्याचा फायदा हा होत असतो. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे ना, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक सुपारी लागणार आहे. फक्त सुपारी घेताना तुम्हाला अगोदर पूजेमध्ये तुम्ही वापरलेली आहेत अशी सुपारी घ्यायची नाही किंवा कुठेतरी किडलेली आहेत, खराब आहे अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. चांगली तुम्हाला एक नवीन कोरी करकरीत तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला देवांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांची पूजा करून घ्यायची आहे. मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच. तर बाळकृष्ण जे आहे तर हे भगवान श्री हरी विष्णूंचाच एक रूप आहे. यामुळे तुम्ही त्यांचीसुद्धा पूजा केली तरीसुद्धा चालेल. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू, पिवळी फुलं, पिवळे नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे आहे. तुळशीचं पान तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण कोणताही उपाय करण्याच्या अगोदर त्या देवांना प्रसन्न करून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून ही पूजा करायची आणि यानंतर हा उपाय आपण लगेच करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक सुपारी तुम्हाला लागणार आहे. एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामुळे तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. एक चमचाभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर थोडंसं गंगाजल जे असतं ते टाकायचं आहे आणि या पाण्याने त्या सुपारीवरती ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर ना तुम्हाला ती सुपारी व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची आहे. पुसून घेतल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने आणि कुंकवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यावरती तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. त्या नाण्यावरती तुम्हाला एक तुळशीचं पान ठेवायचं आहे. त्या पानावरती तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. तर पहा, तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तुळशीचं पान हे लागणारच आहे, कारण भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीचं पान हे अतिशय प्रिय आहेत आणि या उपायामध्ये जर आपण हे पान वापरलं तर निश्चितच त्या उपायांचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून एकादशीला तुळशीची पानं तोडली जात नाही, म्हणून तुम्ही आजच पानं तोडून ठेवू शकतात.
किंवा तुम्ही खाली पडलेली जी पानं असतात तुळशीपाशी ते सुद्धा घेऊ शकतात. किंवा तुम्हाला या दिवशी कोणत्याही पूजेचं जिथं म्हणजे फुलं मिळतात, फुलं भांडार, तिथे तुम्हाला तुळशीचे पानं मंजिरी ह्या भेटतातच, तर तिथून सुद्धा तुम्ही हे तुळशीचं पान आणू शकतात. ही सुपारी त्या पानावरती ठेवल्यानंतरनं या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर पिवळी फुलं जी असतात तीसुद्धा तुम्हाला त्या सुपारीला अर्पण करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा जप करून झाल्यानंतर ना तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंना नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरातील पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी, दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होण्यासाठी, आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूसोबत तुम्हाला माता लक्ष्मीला सुद्धा प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही दोघांना सोबत जर प्रार्थना केली तर नक्कीच दोघेही आपल्यावरती प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. म्हणून एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूसोबत माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायला महत्त्व हे दिलं जातं. जिथे भगवान श्रीहरी विष्णू तिथे माता लक्ष्मी असते, जिथे माता लक्ष्मी तिथे भगवान श्रीहरी विष्णू असतात. प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी घरामध्ये जी लक्ष्मी येण्याची वेळ असते ना त्यावेळेला तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. या कपड्यामध्ये तुम्हाला ती सुपारी, 1 रुपयाचं नाणं आणि तुळशीचे पानं जी आहेत ना ती तुम्हाला बांधायची आहेत. त्याची एक पोटली तयार करायची आहेत आणि ही आपल्याला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही पोटली पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहायला सुरुवात होईल आणि यामुळे आपल्या घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतील. जर तुम्हाला तुमच्या पॉकेटमध्ये ठेवणं शक्य झालं तिथेसुद्धा तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमचं एखादं दुकान असेल, एखादं ब्युटी पार्लर असेल तर तुम्ही तिथेसुद्धा ही सुपारी ठेवू शकतात. याने सुद्धा आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होते. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.